श्री विठ्ठलाच्या मूर्तीवर रासायनिक लेपनास मंदिर महासंघ तसंच वारकऱ्यांनी तीव्र विरोध केला आहे. अल्पावधीतच रासायनिक लेपनाची वेळ आल्यानं संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
कोट्यवधी भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर येथील श्री विठ्ठलाच्या मूर्तीवर पुन्हा एकदा रासायनिक लेपन करण्याच्या सूचना पुरातत्व विभागानं दिल्या आहेत. याला मंदिर महासंघ आणि वारकऱ्यांनी विरोध केला आहे. खरं तर यापूर्वी सन दोन हजार वीसमध्ये रासायनिक लेपन करण्यात आलेलं होतं. तेव्हाच पुढं आठ ते दहा वर्षे त्याला काही होणार नाही असं सांगण्यात आलं होतं. असं असताना चार वर्षांपूर्वीच लेपन केलेलं असताना ते परत परत का करावं लागतं असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे. लेपन चार वर्षातच करावं लागतं याचा अर्थ यापूर्वीचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असंच म्हणावं लागेल, असाही मुद्दा मांडण्यात आला आहे. खरं पाहता देवतेच्या मूर्तीवर कोणत्याही प्रकारे रासायनिक लेपन करणं ही पूर्णतः धर्मशास्त्र विसंगत कृती आहे. मुळापासून उपाययोजना न करता रासायनिक लेपनासारखी वरवरची उपाययोजना काढल्यानं देवतेच्या मूर्तीवर विपरीत परिणाम होऊ शकतो अशी शंका उपस्थित करण्यात आली आहे. त्यामुळं रासायनिक लेपनास मंदिर महासंघ आणि वारकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. याचबरोबर अल्पावधीत रासायनिक लेपन परत करावं लागल्याविषयी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी मंदिर महासंघाचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट यांनी केली आहे.
नमस्कार, मी सुनील घनवट, मंदिर महासंघाचा राष्ट्रीय संघटक. कालच पंढरपूरच्या पंढरपूर देवस्थान समितीने सांगितलं की पुरातत्व विभागाने आम्हाला पांडुरंगाने म्हणजे विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्तीसाठी वज्रलेप आणि तो देखील रासायनिक वज्रलेप करण्याची परवानगी मागितलेली आहे. मुळातच चार वर्षापूर्वी पांडुरंगाच्या आणि रुक्मिणीच्या मूर्तीचा वज्रलेप तो देखील रासायनिक वज्रलेप झालेला होता. त्यावेळेस उघडपणे सगळ्यांसमोर सांगताना यांनी बाईट दिल्या होत्या की कमीत कमी दहा बारा वर्ष टिकेल अशा प्रकारची आम्ही रासायनिक वज्रलेपनाची प्रक्रिया केलेली आहे. मग चार वर्षातच ही झीज होते कशी? आणि ही रासायनिक वज्रलेप प्रक्रिया ही धर्मसंमत नाही, धर्मशास्त्राच्या विरोधात आहे. त्याचबरोबर चार चार वर्षांनी जसं पुन्हा पुन्हा मूर्तीशी जर हेळसांड केली जाणार असेल तर अतिशय चुकीचे आहे. त्यामुळे महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने आम्ही या ठिकाणी या गोष्टीला तीव्र विरोध करतो आहोत. अशा प्रकारची रासायनिक वज्रलेप प्रक्रिया ज्यांनी चार वर्षापूर्वी केली होती आणि ज्यांनी अगदी ग्वाही दिली होती की दहा बारा वर्ष ही सगळी चालेल, ते अधिकारी नेमके कोण आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मध्ये पुरातत्व खात्याचे असो किंवा अन्य कोणी मंडळी असो. आणि या प्रकारची जर प्रक्रिया ते करणार असतील तर लिखित स्वरूपात त्यांनी द्यावं आणि मगच त्याला परवानगी दिली जाईल. या संदर्भात धर्मशास्त्रातले अधिकारी, संत महंत, शंकराचार्य यांची एक समिती नेमावी आणि या संदर्भात काय प्रक्रिया करावी हे निश्चित करावं. अन्यथा अशा प्रकारची रासायनिक लेपन प्रक्रिया करण्याला आमचा पूर्णतः विरोध आहे आणि हा निर्णय तत्काळ पुरातत्व विभागाने थांबवावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी सरकारकडे करतो आहोत.